आलं. ही जागा इतकी, तसं ते पाहिलं तर ते काटेरी मुकुटच आहे एक प्रकारचं. इकडे पाहिलं का डावीकडे पाहिलं की तिकडे टोचतं आणि इकडे पाहिलं की तिकडे इकडे टोचते, अशा पद्धतीचा ते मुकुट आहे आणि त्याच्यामुळे त्याची जाणीव मला आहे. आपल्याला या ठिकाणी आपल्याला म्हणतात असं की सरकारला सांभाळायसाठी आपण बसतो असं आपल्याला त्या ठिकाणी सांगण्यात येतं, पण खरं तर त्या खुर्चीचा एक वेगळा मान आहे, त्याच्यावर आरोप प्रत्यारोप कोणालाच करण्याचा अधिकार नाही, ना सत्ताला आणि विरोधी पक्षालाही. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, ही जी परंपरा आहे आणि या परंपरेला अजून ताकदीनं आणि आपल्या विधानसभेचं कामकाज हे देशपातळीवर कौतुकास्पद आहे. आपल्या विधानसभेच्या कामकाजाचं कौतुक पूर्ण देशामध्ये केलं जातं. आपण जे राष्ट्रीय आपली जी परिषद असते अध्यक्षाची, त्याच्यातही आपण गेलात, मी पण गेलो त्या मिटिंगला, त्याच्यामध्ये आपल्या राज्याच्या कामकाजाच्या बद्दलचं कौतुक देशपातळीवर होते. आणि ही परंपरा अजून द्विगुणित व्हावी, याच्यामध्ये अजून आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी कामकाजामध्ये सुधार करावा अशा सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत. मी अध्यक्ष महोदय, मी जे निवडून आलो त्याच्याबद्दलचं एक टिंगल तुम्हाला आता नंबर द्यावा लागेल यांना, उपमुख्यमंत्र्यांना 1 नंबरचा उपमुख्यमंत्री आणि 2 नंबरचा उपमुख्यमंत्री असे नंबर द्यावा लागेल. तुम्ही 2 उपमुख्यमंत्री बोला म्हटलं तर दोघे उभे होऊन जातील, त्याला नंबर द्यावा लागेल भविष्यात. पण मला मिळालेल्या 208 मताधिक्याच्या बद्दलची टिंगल या ठिकाणी उडवली गेली. अध्यक्ष महाराज, खरं तर इथं निवडून आलेलाच माणूस येऊ शकतो, तो किती मतांनी आला त्याची गिनती नाही, ते सुरुवातीलाच आकडेवारी असतात. मी पण विदर्भात सगळ्यात हायेस्ट मतांनी, मी आणि देवेंद्रजी आम्ही जेव्हा पहिल्यांदा 99 इथं आलो, 2004 मध्ये सगळ्यात हायेस्ट मतांनी आलो होतो. दुसऱ्या त्याच्यानंतर झालेल्या निवडणूक मी त्याच्यात सगळ्यात जास्त हायेस्ट मतांनी आलो. तर काही इथं फार बक्षीस काही मिळतं असं काही त्याच्यामध्ये काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही. लोकांनी मतदान केलेलं आहे आणि त्या मतदानाच्या आधारावरच या सभागृहात मी आलेलो आणि म्हणून त्याबद्दलची टिंगल या ठिकाणी केली जाते. अध्यक्ष महोदय, त्यानिमित्तानं जनतेच्या मताधिक्यावरच या ठिकाणी हास्यकलोळ करायचं असेल अध्यक्ष महाराज तर हे काही बरोबर नाही. आणि म्हणून मी अध्यक्ष महाराज या ठिकाणी एवढंच सांगेल की एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जसं मातंगवाडीचा उल्लेख आपण केलात सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, अखेरी मतदानाचा अधिकार आपण त्याला मतदाता राजा म्हणतो, तो दान करतो म्हणून त्याला राजा म्हणतो. आणि मग अध्यक्ष महाराज त्यांच्या भावना निवडणूक आयोगाच्या बद्दल आहेत, त्यांचा आमचा अधिकार कुठं आहे, आम्ही मारलेली मतं कुठे गेली, ह्या पद्धतीचे प्रश्न त्यांनी विचारले. आणि आम्ही काही प्रश्न काय विचारले होते की जे 76 लाख मतं रात्री झाली त्या मताचं उत्तर आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेलं आहे की हे कसं आलेलं आहे, त्याचे फुटेजेस होतात, त्याचं रेकॉर्डिंग केलं जातं, हे आम्ही मागितलेले आहेत. त्याचा अर्थ तुम्ही वेगळा लावायचा हे कारण नाही. मी मानतो तुम्हाला, मला याच्यावर नाही, मी तर विश्वासदर्शक ठरावावर आम्ही बोलू, ज्या मगाशी सांगितलं अजितदादांनी त्याप्रमाणे.